हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
6 जून वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे शनी जयंती. त्याचबरोबर आज दर्श अमावस्या आहे. शनी जयंती ही शनिदेवांना समर्पित असते आणि या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता म्हणून शनी जयंती आपण साजरी करत असतो. त्याचप्रमाणे आज अमावस्या आहे. अमावस्या हा दिवस माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना समर्पित असतो. त्याचप्रमाणे यांच्या पूजेसोबतच आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची असते, कारण अमावस्या हा दिवस पितरांसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व असतं. या दिवशी दान केल्यामुळे आपल्याला वरती असणारा शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्याला टाळता येतो. त्याचप्रमाणे या दिवशी दान केल्यामुळे आपले पितृ सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. तर पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी पांढरे तांदूळ आणि तिळाचं दान आपल्याला करायचं असतं. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीला मोक्ष हवा असेल तर त्या मोक्षासाठी गाय दान करावी, आर्थिक वृद्धीसाठी जमीन दान करावी. त्याचप्रमाणे ग्रह किंवा नक्षत्रामुळे येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी काळे तीळ जे असतात तर त्याचं दान करावं. त्याचबरोबर काही आजार असेल किंवा कर्ज असेल तर त्यातनं मुक्तता होण्यासाठी सोन्याचं दान करावं. कुटुंबाच्या सुखासाठी आणि प्रगतीसाठी आपल्याला तुपाचं दान करायचं असतं. त्याचप्रमाणे या दिवशी काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज संध्याकाळी दिव्यात अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसात आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर सर्व दुःख, संकट, दारिद्र्य, अडचणी दूर होतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला आपल्या पितृंना तृप्त करण्यासाठी आणि पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात, जसं की कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की लगेचच दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आपल्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो संपूर्ण आजारपणामध्येच खर्च होतो किंवा एकामागून एक संकट जी आहे तर ते आपल्या घरावरती येत असतात. घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं असतात आणि त्यांचे जे विवाह आहे तर ते जुळत नाही, त्याच्यामध्ये अडचणी येतात किंवा मुलं जे शिकलेली असतील तर त्यांना नोकरी प्राप्ती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, कुठेतरी प्रगती जी आहे तर ती त्यांची खुंटत जाते आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. घरामध्ये कलह, मतभेद हे सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत असतात. घरामधले जे कुटुंब असतात तर ते एकमेकांचे दुश्मन बनलेले असतात आणि म्हणूनच प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पितृदोषाचा प्रभाव हा कमी होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आज संध्याकाळी तुम्हाला 2 दिवे लावायचे आहेत. हे दोन्ही दिवे तुम्हाला कणकेचे लावता आले तर आवर्जून कणकेचे दिवे लावा. कणकेचा दिवा हा पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला कणकेचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही मातीच्या पणत्या सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. तुम्ही जे पूजेमध्ये तेल वापरता ते तेल तुम्हाला या दिव्यांमध्ये घालायचं आहे किंवा जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात घालायची आहे 2 वातींची मिळून आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर या दोन्ही दिव्यांमध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. आता हा काळ्या तिळाचाच दिवा तुम्हाला लावण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी जे पितृ आहेत तर ते आपल्यावरती यामुळे प्रसन्न होतात आणि पितृ आपल्या घरामध्ये आलेले असतात, ते बघत असतात की त्यांच्यासाठी मी जेवढं साम्राज्य उभं केलेलं आहे तर ते माझ्यासाठी काही करत आहेत का, ज्यांच्यासाठी साम्राज्य मी हे उभं केलेलं आहे तर ते माझ्यासाठी काही करत आहेत का हे ते पाहण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच आपल्याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, तृप्त करण्यासाठी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता 2 दिवे तुम्ही लावल्यानंतर काय करायचं आहे, एक दिवा तुम्हाला यातला उचलायचा आहे. तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. पिंपळाचा वृक्ष तुमच्या घराजवळ नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी बाजू असते तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना त्या दिव्याखाली तुम्हाला एखादी प्लेट ठेवायची आहे, थोडंसं धान्य या प्लेटमध्ये ठेवायचं आहे किंवा फुलांचं आसन तुम्हाला द्यायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला उजव्या साईडला लावायचा आहे. कारण या दिवशी आपले पितृ हे घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात आणि तिथूनच ते आपल्याला पाहत असतात आणि म्हणूनच पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. घरात लावताना एक पाट घ्या किंवा एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे पांढरे तांदूळ टाका. या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि यासोबतच एक ग्लास भरून पाणी सुद्धा ठेवायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, यमाची दिशा असते आणि म्हणूनच या दिवशी पितरांना तृप्त करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त आपल्याला करून घेण्यासाठी हा एक जो दिवस असतो तर तो पितरांना समर्पित असतो आणि म्हणूनच हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. घरात दिवा लावल्यानंतर या दिव्याचा सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे, म्हणजे नमस्कार करायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर तो कमीत कमी 12 वाजेपर्यंत चालू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
बाहेरचा जो दिवा आहे तर तो सुद्धा रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील असं तुम्हाला बघायचं आहे. त्यामध्ये तेल टाकायचं आहे. काही कारणाने हा दिवा जर विझला तर काहीच हरकत नाही, पुन्हा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे 2 दिवे आहेत तर ते आज संध्याकाळी पितरांना प्रसन्न करण्यासाठी लावायचे आहेत. पितरांसाठी हे 2 दिवे तुम्हाला लावायचे आहेत. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची सेवा तर आपण कायमच करत असतो, पण एकादशी करतो, पौर्णिमेला आपण जेव्हा आपल्या पितरांची सेवा करतो तर फक्त महिन्यातनच आपल्याला जी अमावस्या असते तर त्याच दिवशी आपल्याला पितरांची सेवा आपल्याला करायची असते आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा पितरांची सेवा करत चला. तर बघा, जे पितरांची सेवा करत नाहीत किंवा इतर दिवशी सेवा करत नाहीत त्यांना अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतं आणि या अडचणी कशामुळे येतात हे सुद्धा बऱ्याच वेळेला कोणाला कळत नाही आणि म्हणूनच या अडचणी सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. आणि बाकीच्या ज्या काही सेवा आहेत तर त्या तुम्ही नेहमीच करत असता आणि जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करता तेव्हा तुम्हाला योग्य ते फळ हे प्राप्त होत असतं, तुमच्या सर्व अडचणी या दूर व्हायला मदत होत असते. आता आज संध्याकाळी तुम्हाला माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच सांगितलेल्या 2 दिवे सुद्धा घरामध्ये लावायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.